अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी नगरपालिकेच्या निवडणुकांनी आता खऱ्या अर्थाने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ माजवली आहे. उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी नाट्यमय घडामोडींनी शिवसेना, उबाठा आणि काँग्रेस या दोन प्रमुख पक्षांमध्ये थेट वोट बँकेच्या मुद्द्यावरून मोठा सत्ता संघर्ष पेटल्याचे चित्र आहे. दोन्ही पक्षांनी एकाच मोठ्या समुदायाच्या मतांवर आपले लक्ष केंद्रित केल्यामुळे या निवडणुकांचा निकाल काय लागतो याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. आजच्या विशेष वृत्तामध्ये आपण याच अंजनगाव सुर्जीच्या राजकीय रणधुमाळीचा सविस्तर आढावा घेणार आहोत.
अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी नगरपालिकेची निवडणूक आता केवळ स्थानिक राहिलेली नाही, तर तो शिवसेना उबाठा गट आणि काँग्रेस पक्षासाठी प्रतिष्ठेचा आणि राजकीय डावपेचांचा आखाडा बनला आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अंतिम दिवशी येथे मोठे राजकीय भूकंप झालेत. शिवसेना उबाठा पक्षाचे आमदार गजानन लवटे यांचे पुत्र यश लवटे यांनी नगराध्यक्ष पदाकरिता अर्ज दाखल करून निवडणुकीला नवी धार दिली. मात्र काँग्रेस पक्षाने नगराध्यक्ष पदाकरिता आयशा बानो रशीद खान यांना उमेदवारी देताच राजकीय गणिते पूर्णपणे बदलली. काँग्रेसने नगराध्यक्ष पदाकरिता उमेदवारी देऊन शिवसेना उबाठा गटाला पराभूत करण्याचा राजकीय डाव आखल्याची चर्चा लगेचच सुरू झाली. कारण काँग्रेसने ज्या समुदायाला ही उमेदवारी दिली आहे तो समुदाय अंजनगाव नगरपालिकेच्या हद्दीत सुमारे अठरा हजार मतदारांसह एक मोठी आणि निर्णायक वोट बँक मानली जाते. परंतु इथेच शिवसेना उबाठा गटाने काँग्रेसवर मात केली. काँग्रेसचा डाव हाणून पाडण्यासाठी शिवसेना उबाठाने एक मोठी राजकीय रणनीती आखली. त्यांनी आपल्या अठ्ठावीस नगरसेवक जागांपैकी तब्बल आठ जागांवर याच मोठ्या समुदायातील उमेदवारांना तिकीट देऊन काँग्रेसच्या वोट बँकमध्ये थेट घुसखोरी केली आहे. काँग्रेसने नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देऊन एका समुदायाला आकर्षित करण्याचा प्रयत्न केला, तर शिवसेना उबाठाने आठ नगरसेवक पदांची संधी देऊन त्या समुदायाच्या मतांवर बाजी मारण्याचा मोठा डाव टाकला आहे. यामुळे अंजनगाव नगरपालिकेच्या राजकारणात सध्या तरी शिवसेना उबाठा गट काँग्रेसवर भारी पडल्याचे चित्र आहे. शहरातील सर्वात जास्त संख्याबळ असलेला हा समुदाय आता निवडणुकीच्या अखेरच्या दिवशी कोणाला पाठिंबा देतो यावरच येथील राजकीय भवितव्य अवलंबून आहे.